हॅलो फ्रेंड्स, मी आहे नितेश आणि ही जी सिरीज घेऊन येत आहो ती आहे जेनकिन्सवर आणि ही पूर्ण सिरीज मराठीमध्ये राहणार आहे. या सिरीजमध्ये जो पहिला व्हिडिओ राहणार तो म्हणजे डेवॉप्समध्ये जेनकिन्सचा काय यूज आहे, कशा प्रकारे आपण जेनकिन्सला यूज करू शकतो त्याबद्दल माहिती देणार. इन्स्टॉलेशन ऑफ जेनकिन्स, की आपण जेनकिन्सचं इन्स्टॉलेशन कशा प्रकारे करतो त्याबद्दल माहिती देणार. Jenkins डॅशबोर्डच्या फक्त ओव्हरव्ह्यू देणार की कोणती गोष्ट कुठे आहे, कोणत्या गोष्टीला केव्हा यूज करायचे आहे ते सांगणार. त्यानंतर आपण एक जॉब बनवणार हॅलो वर्ल्ड नावाचं. जसंही जॉब कंप्लीट होणार त्यानंतर सांगणार की आपण कशा प्रकारे जॉब सर्च करू शकतो सर्च बॉक्समध्ये. जेनकिन्समध्ये सर्च बॉक्स असतो, त्याला आपण कशा प्रकारे यूज करतो त्याबद्दल माहिती सांगणार. त्यानंतर जेनकिन्समध्ये मॅनेज जेनकिन्स नावाचे एक ऑप्शन असतो, त्यामध्ये आपल्याला सेटिंग करायची असते, जेनकिन्सची ॲडमिनिस्ट्रेटर सेटिंग राहते ते सांगणार. जेनकिन्समध्ये आपल्याला रोल बेस ॲक्सेस कंट्रोल पाहायचे आहे की सपोज एक प्रोजेक्ट आहे, त्याला फक्त पर्टिक्युलर डेव्हलपरनीच ॲक्सेस केलं पाहिजे, ज्याला परमिशन आहे त्यांनीच ॲक्सेस केलं पाहिजे, बाकीचे लोक ॲक्सेस नाही केलं पाहिजे. तर ते कशा प्रकारे करता येणार ते आपण रोल बेस ॲक्सेस कंट्रोलमध्ये ही गोष्ट आपण बघणार आहोत. त्यानंतर प्लगइन्सबद्दल माहिती सांगणार की कशा प्रकारे आपल्याला एक प्लगइन इन्स्टॉल आणि अनइन्स्टॉल करता येईल हे बघणार. एवढं सर्व झाल्यावर सुरुवातचे जे 8-10 व्हिडिओ राहणार ते फक्त ओव्हरव्ह्यूला राहणार जेनकिन्सबद्दल. जसंही जेनकिन्सचं ओव्हरव्ह्यू कंप्लीट झालं त्यानंतर आपण ॲडव्हान्सकडे वळणार. त्यानंतर आपण एक एक जॉबवर येणार आणि जे जॉब झाले आहे त्यांना आपण बिल्ड करणार. बिल्ड स्ट्रॅटजी काय आहे हे बघणार आणि आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट बघणार, लाईक मॅवेन प्रोजेक्ट. ह्या सर्व गोष्टी आपल्याला कशा प्रकारे करता येईल हे बघणार. एवढं सर्व झाल्यावर आपण बनवणार आहोत पाईपलाईन. पाईपलाईन काय असते ते आपण तेव्हाच पाहणार जेव्हा तिला आपण बनवणार आहोत. त्यानंतर आपण जेनकिन्सचं इंटिग्रेशन करणार आहोत वेगवेगळ्या टूल्ससोबत. ज्या ज्या टूल्स कव्हर करणार त्या टूल्सला कंबाईन करत राहणार. आणि मग पुढच्या व्हिडिओमध्ये जेनकिन्स काय आहे आणि त्याला आपल्याला कशा प्रकारे यूज करता येईल ते बघणार. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye.